नमस्कार, मी राजेंद्र कांबळे, KBC न्यूजमध्ये आपलं स्वागत. कोलकाता येथील महिला डॉक्टरवर झालेला बलात्कार व हत्या प्रकरण, बदलापूर येथील दोन चिमुकलेवरती झालेले अत्याचार व अकोला येथील 6 वर्षीय विद्यार्थिनीवर झालेले अमानुष अत्याचार याच्या निषेधार्थ वंचित बहुजन आघाडी लोणावळा शहर, वंचित बहुजन आघाडी महिला आघाडी व भारतीय बौद्ध महासभा लोणावळा शहर यांच्या वतीने निषेध करण्यात आला व ह्या घटना आपल्या लोणावळा शहरात होऊ नये म्हणून पोलीस प्रशासनाला व लोणावळा नगरपालिका CEOला निवेदन देण्यात आले. निवेदनात पुढीलप्रमाणे मागण्या करण्यात आल्या. 1. लोणावळा शहरातील प्रत्येक शाळेत व कॉलेजमध्ये CCTV कॅमेरे बसवावे व त्याचे थेट प्रक्षेपण हे पोलीस ठाण्यात असावे. दुसरी मागणी, प्रत्येक शाळेमध्ये महिला कर्मचारी व महिला सिक्युरिटी नियुक्त कराव्यात. तिसरी मागणी, लहान मुलांच्या शाळेत त्यांच्या वॉशरूमला नेताना महिला कर्मचारी असणे आवश्यक आहे. चौथी मागणी, सदर CCTV कॅमेरे चालू आहेत की नाही हे पाहण्यासाठी एक कमिटी नेमावी व महिन्यातून एकदा त्यांनी त्या शाळेत सर्वे करावा. पाचवी मागणी, सर्व शाळेमध्ये सखी सावित्री समिती गट करावी. सहावी मागणी, गुड टच बॅड टच याबाबत जनजागृती करावी. सातवी मागणी, पोस्को कायदा अंतर्गत कडक कारवाई करून त्यात आरोपीला फाशीची तरतूद करावी, अन्यथा येणाऱ्या काळात वंचित बहुजन आघाडी लोणावळा शहर हे तीव्र आंदोलन करेन. त्यावेळी पुढीलप्रमाणे पदाधिकारी उपस्थित होते. दयानंद रोकडे, प्रसिद्धी प्रमुख, मावळ तालुका. लोकेश भडमार, अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी लोणावळा शहर. संजय भाऊ कांबळे, कार्याध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी लोणावळा शहर. विशाल युवराज कांबळे, महासचिव, वंचित बहुजन आघाडी लोणावळा शहर. अब्दुलभाई शेख, उपाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी लोणावळा शहर. रोहन कांबळे, उपाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी लोणावळा शहर. मुरली सरोदे, कोषाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी लोणावळा शहर. रोहन गायकवाड, सहसचिव, वंचित बहुजन आघाडी लोणावळा शहर. सोनू कदम, संपर्क प्रमुख, वंचित बहुजन आघाडी लोणावळा शहर. मोहन नाईक, संघटक, वंचित बहुजन आघाडी लोणावळा शहर. विशाल गायकवाड, संघटक, वंचित बहुजन आघाडी लोणावळा शहर. चितानंद चिंचुरे, संघटक, वंचित बहुजन आघाडी लोणावळा शहर. प्रतीक कांबळे, संघटक, वंचित बहुजन आघाडी लोणावळा शहर. संदीप सोनारीकर, भगवान अवचर, अभिजित धांडोरे, सुनील सोनवणे, संगीता अवचर, महिला अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी लोणावळा शहर. नीता गायकवाड, अमृता रोकडे, रत्नप्रभा देशपांडे, मनीषा कांबळे डोंगरे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रथमतः एक भारतीय नागरिक म्हणून आणि वंचित बहुजन आघाडी लोणावळा शहराच्या वतीने आणि एक बहिणीचा भाऊ म्हणून मी या झालेल्या गोष्टीचा जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि बदलापूर इथे जाऊन आम्ही तर काही साध्य करू शकत नाही, परंतु लोणावळा शहरात आमच्या या बहिणी कशा सुरक्षित राहतील याची आम्ही जरूरच वंचित बहुजन आघाडी लोणावळा शहर घेईल आणि पुढेही घेत राहील. तर या माध्यमातून आम्ही निषेध व्यक्त करत आहोत आणि लोणावळा प्रशासनाला व पोलीस प्रशासनाला एक निवेदन पत्रक देत आहोत. आणि या पत्रकाद्वारे लोणावळा शहरातील ज्या काही शाळा आहेत, मग त्या संस्थाच्या असतील किंवा गव्हर्नमेंटच्या असतील, त्या शाळेमध्ये CCTV कॅमेरे असावेत. त्या CCTV कॅमेरेमार्फत सर्व मुलींवर किंवा मुलांवर हे प्रशासनाचं लक्ष राहील. त्यातून आपल्या आया बहिणी कशा सुरक्षित राहतील याचाही विचार करण्यात येईल व प्रत्येक शाळेमध्ये महिला कर्मचारी नेमणे अत्यंत आवश्यक आहे, कारण महिलांची सुरक्षता पाहता महिला कर्मचारी व महिला सिक्युरिटी हे प्रत्येक शाळेत असलेच गेले पाहिजे. आणि लहान मुलांची जी शाळा असेल त्या शाळेमध्ये देखील महिला कर्मचारीच असाव्यात, अशा आमच्या मागण्या आम्ही COपाशी आणि पोलीस प्रशासनापाशी आता मांडत आहोत. आणि ज्या CCTVचा डायरेक्टली प्रशिक्षण असेल ते पोलीस प्रशासनाकडे असेल असे आम्ही त्यांना निवेदन करतो आणि या ठिकाणी थांबतो आणि एक माझा जाहीर कठोर शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो.